शिवराय मित्रांनो आपण सकाळपासून बघतो एक कुटुंब पुण्यामधून ऑटो रिक्षा मध्ये निघालत जळांगे पाटलाच्या उपोषणासाठी ते कुटुंब आता या क्षणाला आंतरवाली सराटेमध्ये पोहोचलेलं आहे तुमचं नाव सांगा पहिले जाधव बाल तुझं सायली जाधव माझं नाव म्हणजे कसं का म्हणजे अचानक वाटलं की रिक्षा मध्ये तुम्ही आंतरवाली सराटेला आवाज की दादांना पाठिंबा द्यायचा आहे आणि कटोरात कठोर आम्ही उपोषण करणार आहोत आमचं एक असं म्हणणं आहे की दादाची तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळे दादा उपोषणाला बसूच नाही आणि तरी पण आहे जरी दादा उपोषणाला जरी बसले तरी पण त्यांच्याबरोबर ही छोटी मुलगी आणि मी पण उपोषणाला बसणार आहे पाण्याचा ढेम देखील घेणार नाही मग जर आरक्षण आहे का आमचा जीव घ्यायचा ही सरकारने ठरवा म्हणजे तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार हो एकदम कडक उपोषण करणार आहे म्हणजे पाण्याचा ढेम देखील मी घेणार नाही अन्न पण एकदम करणार आहे मी पंधरा दिवस चालू आणि माझी समाजाला आणखीन एक विनंती आहे की की मी माझ्या घरच्यांना सांगून आले जर आ, जर आले तर तुमची नाही आले तर समाजाची तर मी आरक्षण घेतल्याशिवाय माझ्या जाणार नाही फडणवीस फडणवीस साहेबांनी एकदम मनावर घेऊन आरक्षण द्यावं झालं आणि तुम्ही पाटलांची भेट घेतली आहे का पाटलांची नाही भेट घेतली मी आताच पोहोचल पोहोचलो बाळा तू उपोषणाला बसणार आहेस का हो मी बसणार आहे मी अन्नाचा कण देखील घेणार नाही अन्नाचा कणही घेणार नाही